हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो. आज या ठिकाणी नेताजी संघ वदप व ग्रामस्थ मंडळ वदप आणि माझा युवा सहकारी श्री रोहित रवींद्र पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी भव्य दिव्य अशा कबड्डी स्पर्धांचं आयोजन आमदार चषक म्हणून या सुंदर अशा स्पर्धांचं आज या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आजच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, नवी मुंबईचे व्यावसायिक माझे मित्र या ठिकाणी सन्माननीय गौतम पटेल, सन्माननीय राजेश लाड, सन्माननीय मनोहर थोरवे, सन्माननीय पंकज पाटील, सन्माननीय गणेश पालकर, सन्माननीय सनी चव्हाण, सन्माननीय आमचे श्रीखंडे, सन्माननीय सर्वच प्रमुख पदाधिकारी, त्याने वदप आणि हा संपूर्ण परिसरामध्ये शिवसेनेची वज्रमूठ उभी करणारे रोहित पाटील आणि संपूर्ण टीमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. प्रथम रोहित पाटील यांचा आज जन्मदिनाचे साधून या सुंदर अशा आमदार चषक स्पर्धांचं, कबड्डी स्पर्धांचं या ठिकाणी आहे. निष्ठावंत असणारा रोहित हा माझा कार्यकर्ता संपूर्ण कर्जत असेल, खालापूर असेल तालुक्यामध्ये आपल्या नेत्याबरोबर प्रामाणिकपणे निष्ठेने काम करत असताना वदप ग्रामपंचायतीवर सुद्धा शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी आपली पत्नी सन्माननीय राखीताई रोहित पाटील या सुद्धा विद्यमान सरपंच म्हणून या ग्रामपंचायतीच्या सरपंच आहेत. परंतु या निवडणुकीमध्ये रोहित पाटील आणि संपूर्ण टीमनी जी प्रचंड मेहनत या ठिकाणी शिवसेना जिंकण्यासाठी घेतली आणि आज संपूर्ण या ग्राउंडवरती जे आपल्याला शिवसेनेचं वैभव पाहायला मिळत आहे ते रोहित पाटील आणि संपूर्ण शिवसेनेच्या टीम मुळे ठिकाणी आपल्याला हे सुंदरसं वैभव शिवसेनेचं या ठिकाणी आहे. खरं तर या परिसरामध्ये वदप हा आणि हा संपूर्ण परिसर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. रोहित पाटील हा अतिशय चांगल्या पद्धतीचा संघटक असणारा एक संघटन करणारा एक कार्यकर्ता आहे. आणि या स्पर्धांच्या माध्यमातून या ठिकाणी कबड्डीच्या स्पर्धांच्या माध्यमातून या ठिकाणी जे खेळाडू आज ग्राउंडवर उभे आहेत यांना सुद्धा हे एक व्यासपीठ या ठिकाणी कबड्डीच्या माध्यमातून करून दिलेलं आहे. खरं तर कबड्डी हा मगाशी राजेश लाडांनी सांगितलं, हा आपल्या मातीतला खेळ आहे. कबड्डी हा एक सांघिक खेळ आहे आणि या खेळातून आपलं एकाग्रता, अंगावर संघटन हे ठिकाणी असतं आणि याच जिंकला पाहिजे या प्रयत्न त्याचा.
धन्यवाद आमदार साहेब, अतिशय चांगलं वक्तव्य सध्या आपण हॅलो, सामने चालू करा, आपण सामने चालू करा. मैदान क्रमांक 2 मला शेलू टीम या ठिकाणी उपस्थित झाली नाही आहे. चला शेवटची 2 मिनिटे द्या शेलूसाठी. छत्रपती नांगुर्ले उपस्थित आहे ना, आणि जय भवानी शेलू टीम. चला आपण मैदान क्रमांक 2 वरती या, 2 मिनिटांचा वेळ आहे आपल्यासाठी, उपस्थित होत आहेत.
लाईनअप करून घ्या मैदान क्रमांक.